सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे एकोणपन्नास एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे. मागील भागात आपण सर्वांनी आदित्य आणि मेघनाचा रोमॅन्स पाहिला आणि त्यानंतर ते दोघं सरदेशमुख वाड्याकडे यायला निघतात. तर सरदेशमुख वाड्यात दोघेही आल्यानंतर त्यांचं सगळं छान असं औक्षण करतात, पायावर पाणी टाकून भाकर तुकडा ओवाळून टाकतात. आणि आदित्य म्हणतो, आई दादा कुठे आहे? तर अंबिका देवी त्याला त्याच्या रूमकडे बोटानेच इशारा करते. आदित्य लगेच त्याच्या रूमकडे जातो. दादा आत येऊ? आदित्यनं विचारलं. तसं खिडकीतून बागेतल्या फुलांकडे पाहणारा विशाल मागे वळला. हम्म, ये ना. जर्नी कशी झाली? विशालनं विचारलं. छान झाली दादा. सॉरी हा दादा, एक दिवस अगोदर यायचं होतं पण मी दोन दिवस लेट आलो. आदित्य हसत म्हणाला. It's okay यार, I am happy, विशाल म्हणाला. दादा पण चेहऱ्यावरून वाटत नाही तसं, आदित्य हळू आवाजात त्याला म्हणाला. यावर विशाल काहीच बोलला नाही. त्यानं पुन्हा आपली नजर बागेकडे वळवली. दादा सगळं ठीक आहे ना रे इकडं? आदित्यनं त्याला अडखळत विचारलं. आपण आलोय आणि लग्नच तुटलं की काय या विचाराने तो थोडा घाबरला होता. पण बाहेर तर अजूनही सगळी तयारी सुरू असलेली त्यानं पाहिली होती. शिवाय प्रिया आणि तिच्या मैत्रिणींना खिखी हसता आत्ताच तो बघून आला होता. आदित्य, अरे मी एक गेम खेळायला गेलो, वाटलं समोरच्याला लगेच शह देता येईल, पण इथे राणी साथ देत नाहीये, विशाल दीर्घ श्वास सोडत त्याला म्हणाला. आणि आदित्य थोडा विचारात पडला. दादा अशी कशी राणी साथ देत नाही रे? म्हणजे तिला अडवलं आहे का सगळ्या बाजूंनी? आदित्यनं विचार करत त्याला विचारलं. असंच काहीसं रे, विशाल खांदे उडवत म्हणाला. दादा माझी एक मैत्रीण ना चेस खूप छान खेळायची. तिचा वजीर कुठे अडकला ना की ती तिचा घोडा आणि उंट या दोघांचा वापर करून समोरच्याला शह द्यायची. आदित्य एकदम काहीतरी महत्त्वपूर्ण माहिती देत असल्यासारखं त्याला म्हणाला. घोडा आणि उंट? विशालच्या कपाळावर आता किंचित आठ्या उमटल्या. अरे हो दादा, म्हणजे घोडा अडीच घरे चालतो ना आणि उंट कसाही तिरका चालतो ना, मग काय जवळ जाऊन द्यायचा शह किंवा मग राणीला मुक्त करायचं, आदित्य त्याला म्हणाला. आदित्य यस, ही आयडिया खूपच चांगली आहे रे, विशाल विचार करत त्याला म्हणाला. आणि त्याचा दादा आपण सांगितलेल्या गोष्टीचा खूप विचार करतो हे पाहून आदित्यची कॉलर थोडी ताठ झाली. आता आदित्यला तर त्याचं आणि अमृताचं सगळंच माहिती होतं, पण तरी पण उगाच भोळेपणाचा आव आणायची त्याला सवयच होती. खुरापतीला शहाणा. अरे घोडा आहे पण उंट कुठून आणू रे? विशाल आदित्यकडे बघत म्हणाला. दादा पण चेस कुठे आहे रे इथे? त्यावर असतील ना दोघे?
की उंट गेला तुझा? आदित्यनं त्याला विचारलं. अरे नाही, आत्ताच आलाय, विशाल किंचित हसत त्याला म्हणाला. आलाय? हा काय खेळता खेळता चरायला गेला की काय? आदित्य तोंड विचित्र करून तोंडातल्या तोंडात पुटपुटला. अरे लिव्ह it, तू जेवलास का? विशालनं त्याला विचारलं. हो आत्ताच, आईनं जेवण करूनच पाठवलं. मी आल्यावर केवढे खुश झाले ना घरचे, आदित्य म्हणाला. आदित्य, अमृता होती का रे तिथे? आणि आता आदित्य गोंधळला. नाही, ती आहे कुठे रे? आल्यापासून दिसलीच नाही. आदित्यनंही त्यालाच विचारलं. मला माहीत नाही रे, म्हणूनच तुला विचारतोय ना. स्टुपिड, बसली असेल रूममध्ये. शेवटचं वाक्य तो हळू आवाजात पुटपुटला. त्याचवेळी इकडे अमृता हातात अल्बम घेऊन बघत होती. सोबत वृषाली तिला फोटोबद्दल माहिती देत होती. हे माझे आईबाबा, वृषालीने एका कपल फोटोकडे इशारा करत तिला सांगितलं. मी लहान असताना खूप क्यूट होते ना गं? वृषाली एका छोट्या मुलीचा फोटो दाखवत तिला म्हणाली. अगं हो, खूप क्यूट आहेस, अमृता हसत तिला म्हणाली. अगं विशाल दादा पण खूप क्यूट होता. आईकडे त्याचे खूप फोटो आहेत, पण आम्हा कोणाला हातच लावू देत नाही ती, वृषाली म्हणाली. आणि विशालचं नाव ऐकून तिच्या का काळजात थोडी कालवाकालव झाली. सकाळी तो जेव्हापासून तिला संध्याकाळी भेटायचं बोलून गेला होता तेव्हापासून डोकं दुखत आहे असं नाटक करून ती रूमच्या बाहेर पडलीच नव्हती. तो रूममध्ये येणार नाही हे तिला चांगलंच माहिती होतं, कारण पूर्ण घर माणसांनी भरलेलं होतं. म्हणूनच तिने अंबिका देवीला खोटं खोटं डोकं दुखत असल्याचं सांगितलं. आणि ती रूममध्येच थांबली होती. काय गं अमृता, आता कसं वाटतंय? की दवाखान्यात जाऊया? नऊ वाजून गेले, दवाखाना बंद होत आला असेल. अंबिका देवीनं तिला आत येत विचारलं. नाही, आता मी एकदम ठीक आहे, अमृता लगेच म्हणाली. बरं झालं बाई, पुन्हा काही त्रास होत असेल तर नक्की सांग, यावेळी आपण दवाखान्यात जाऊ. उगीच सारखं सारखं दुखणं अंगावर काढू नये, अंबिका देवी तिला म्हणाली. सॉरी हा आई, आज मी तुम्हाला मदत नाही करू शकले, अमृताने दिलगिरी व्यक्त केली. अगं सॉरी काय त्यात, आराम कर मस्तपैकी, अंबिका देवी हसत म्हणाली. आणि तेवढ्यातच त्रिशूला त्यांच्या रूममध्ये पळतच आली. ऋषा चल, गाण्यांच्या भेंड्या सुरू होणार आहेत. मुलीकडचे आणि मुलाकडचे अशा दोन टीम आहेत, चल पटकन बरं, त्रिशूला म्हणाली. तसं ऋषालीने दिवाणवरून उडीच मारली. आई मी आलेच, ऋषाली खुशीत त्रिशूलासोबत बाहेर पळत गेली. या पोरी म्हणजे ना अल्लड आहेत एकदम, अंबिका देवी कौतुकाने तिला म्हणाली. हम्म, हेच तर वय असतं ना मस्ती करायचं, नाहीतर पुन्हा आहेच, अमृता किंचित भकासुरात म्हणाली. तुला आता झोप येईल का गं? नाही म्हणजे तू दिवसभर झोपली होतीस ना, अंबिका देवीनं तिला विचारलं.
नाही येणार हो, म्हणूनच तर पुस्तक वाचते ना थोडा वेळ, अमृता हातातलं पुस्तक दाखवत तिला म्हणाली. त्रिशूलाने दिलं वाटतं तुला पुस्तक, अंबिका देवीनं तिला विचारलं. हो. आणि त्याचवेळी पुन्हा दरवाजा उघडला गेला. मेघना आणि ऋषाली आता पळत दोघी आल्या होत्या अमृताजवळ. वहिनी तू पण चल, आमच्या टीममध्ये एक मेंबर कमी आहेत, आम्हाला हरायचं नाहीये, चल ना पटकन प्लीज, ऋषाली अमृताचा हात पकडून तिला ओढत म्हणाली. अगं ऋषाली, अमृता काही बोलणार तोच. अगं जा, तसंही तुला झोप लागणार नाही आज, जा, तेवढाच तुझा टाइमपास होईल, अंबिका देवी तिला म्हणाली. आणि मग मात्र अमृताचा नाईलाज झाला आणि ती मेघना आणि ऋषालीसोबत बाहेर आली. पण तिथे येताच आपण इथे का आलो असं तिला झालं, कारण तिला वाटलं होतं की कदाचित इथे प्रिया आणि तिच्या फक्त मैत्रिणी असतील, तिला फक्त त्यांनाच फेस करावं लागेल. पण समोर तर विशालसुद्धा होता. आता त्याच्यासमोर जायला तिला भीती वाटू लागली, कारण तिनं त्याचं ऐकलं नव्हतं, त्यामुळे नक्कीच तो तिच्यावर रागावला असणार असं तिला वाटत होतं. इथे बस, ऋषालीनं अमृताला तिच्या शेजारीच बसवलं. ती स्वतः विशालच्या शेजारी बसलेली. आता मुकाबला बराबरीचा झाला. आदित्य समोरच्या टीममधले आणि आपल्या टीममधले मेंबर मोजत म्हणाला, चला मग स्टार्ट करा. प्रियानं एक कटाक्ष अमृताकडे टाकला आणि मग विशालकडे पाहून म्हणाली. अमृता तिथे आलेली तिला अजिबात आवडलं नव्हतं. सुरुवात मी करतो, आदित्य जो विशालच्या दुसऱ्या बाजूला बसला होता तो लगेच म्हणाला. ओके करा, प्रियाच्या मैत्रिणीने त्याला दुजोरा दिला. तसं आदित्यनं मेघनाचा गुपचूप हात पकडला आणि त्यानं गाणं म्हणायला सुरुवात केली.
मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुम्ही को दिया है। मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुम्ही को दिया है। अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं। मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं। मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुम्ही को दिया है। अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं।
आणि शेवटी टाडाटाडा असं आदित्य म्हणाला. तसं प्रियाच्या मैत्रिणी खूप खूप हसायला लागल्या आणि आदित्यनं मेघनाकडे मादेक नजरेनं तिला बघत खुणावलं.
म्युझिक पण खूप सुंदर आहे, प्रियाची एक मैत्रीण मेघा त्याच्याकडे हसत म्हणाली. हायला पटली की काय? तिला पाहून आदित्यनं मेघनाला इशारा केला आणि मेघनानं गुपचूप त्याच्या कमरेला जोरात चिमटा काढला. बरं, काय आलंय आमच्यावर? लगेच प्रियानं त्याला विचारलं. न आलं, आदित्य म्हणाला. आता आता गेम चांगलाच रंगात यायला लागला. एकीकडे प्रियाच्या मैत्रिणी तर दुसरीकडे आदित्य, जीवन, वृषाली, त्रिशुला, मेघना, अमृता, विशाल असाच सामना सुरू होता. अजून तरी विशाल आणि अमृताने तिथे कसलाच सहभाग घेतला नव्हता. अमृता मधून मधून तिरक्या नजरेनं विशालकडे बघत होती, पण तो शांत होता. पुढे सुरू असलेली गाणी तो फक्त ऐकत होता. पण तरीही तिला आज त्याची थोडी भीतीच वाटत होती, कारण तिचं स्वतःचं मन तिला खात होतं. आणि तेवढ्यात विशाल, आता तुम्हाला गावं लागेल, द आलं आहे, बाकी कोणीही गाणार नाही, प्रिया अचानक म्हणाली. The the अरे सगळी गाणी तर झाली ना, आता आता कुठलं? आदित्य जीवनला मुद्दामून म्हणाला. हम्म, पण मला येतंय. मी वृषाली काही बोलणार तोच. फक्त विशालने गायचं. किती वेळ झाला त्यांनी एक सुद्धा गाणं गायलं नाही. असं नाही चालणार, प्रिया हट्ट करत त्याला म्हणाली. दादा, तुला मी सांगू का गाणं? वृषालीनं हळूच त्याला विचारलं आणि विशालनं वृषालीकडे पाहून नकारार्थी मान हलवली. पण त्याच वेळी त्याचं लक्ष वृषालीच्या पलीकडे बसलेल्या अमृताकडे गेलंच. मला येतंय, तो अमृताकडे पाहून म्हणाला आणि आता त्यानं समोर पाहिलं. आता विशाल कोणतं गाणं बोलणार हे ऐकायला सगळेच उत्सुक होते आणि त्यानं एक दीर्घ श्वास घेतला आणि गाणं म्हणायला सुरुवात केली.
दिलबर मेरे कब तक मुझे ऐसे ही तड़पाओगे, मैं आग दिल में लगा दूंगा वो कि पल में पिघल जाओगे. दिलबर मेरे कब तक मुझे ऐसे ही तड़पाओगे, मैं आग दिल में लगा दूंगा वो कि पल में पिघल जाओगे.
विशाल गाणं म्हणाला तसं प्रियाच्या मैत्रिणींनी टाळ्या वाजवायला सुरुवात केल्या. वाव, कसलं सुंदर गाणं आहे, प्रियाची एक मैत्रीण म्हणाली आणि आता सगळेच ते गाणं टाळ्या वाजवत गाऊ लागले.
एक दिन आएगा प्यार हो जाएगा, ओ मैं आग दिल में लगा दूंगा वो कि पल में पिघल जाओगे.
आणि अमृताला मात्र आता अवघड होऊन आलं. मनातच खूप खूप वाईट वाटत होतं, कारण हे गाणं आपल्यासाठी तर नाही ना, म्हणूनच मन तिचं दुखत होतं.
सोचोगे जब मेरे बारे में तन्हाइयों में, घिर जाओगे और भी मेरी परछाइयों में, सोचोगे जब मेरे बारे में तन्हाइयों में, घिर जाओगे और भी मेरी परछाइयों में, वो दिल मचल जाएगा, प्यार हो जाएगा। दिलबर मेरे कब तक मुझे ऐसे ही तड़पाओगे, मैं आग दिल में लगा दूंगा वो कि पल में पिघल जाओगे।
गाणं झालं तसं सगळ्यांनी खुशीत मोठ्याने टाळ्या वाजवल्या. प्रिया, आता तू पुढचं गाणं तू गा. जिजूंनी एक गाणं गायलं ना, आता त्यांच्यासाठी तू पण. तिच्या मैत्रिणी तिला चिडू लागल्या. ओके ओके, मी माझं आवडतं गाणं गाते, प्रिया त्यांना हसत म्हणाली आणि तिनं विशालकडे पाहिलं आणि स्मित केलं. विशालनं पण एक तिरकं स्मित तिला दिलं, पण ते तिला थोडं वेगळंच वाटलं. तिनं त्याकडे दुर्लक्ष केलं आणि गाणं सुरू केलं.
देखा तुमको जब से, बस देखा तुमको यारा, तुमसे कोई अच्छा है ना तुमसे कोई प्यारा, यूं नजरें न फेरो तुम, मेरे हो मेरे तुम, कह दिया कह दिया you are my Sonia.
Priya भावपूर्ण डोळ्याने विशालकडे पाहून गाणं गात होती, त्यामुळे सगळे ओरडून तिला साथ देत होते.
देखा तुमको यारा,
तुमसे कोई अच्छा है ना तुमसे कोई प्यारा,
है यूं नजरें ना फेरो तुम, मेरे हो मेरे तुम, कह दो ना कह दो ना you are my Sonia.
कह दिया कह दिया you are my Sonia.
आता हे शेवटचं कडवं म्हणताना प्रियानं हात त्याच्याकडे केला होता आणि यावेळी तिच्या डोळ्यात एक प्रकारचा हट्ट होता. आणि हे पाहून वृषाली, मी जाते आता, मला झोप यायला लागली आहे, अमृताने आळस देत उगीच वृषालीच्या कानात काहीतरी सांगितलं. ओके, वृषाली म्हणाली. तसं अमृता उठली, पण तिला उठलेलं बघताच प्रियाची एक मैत्रीण तिच्या कानात काहीतरी बोलली. तसं प्रियानं अमृताकडे पाहिलं. एक मिनिट अमृता, इतक्या वेळात तुम्ही एक सुद्धा गाणं गायलं नाही. एक गाणं तर गा, मग जा झोपायला, प्रिया तिला म्हणाली. अहो पण मला गाणी येत नाहीत, सॉरी, अमृता किंचित हसत त्यांना म्हणाली. असं कसं गाणी येत नाहीत? एक गाणं तर हवंच, मगच तुम्ही झोपायला जाऊ शकता, प्रिया हाताची घडी घालून तिला म्हणाली. अमृता बोलतानाच इतकी घाबरून बोलते म्हटल्यावर गाणं तर ती अडखळतच गाईल ना, आणि मग तिची मज्जा येईल असं तिला वाटलं होतं.
हो वहिनी, एक गाणं गा ना प्लीज, वृषालीसुद्धा आता उठलेल्या अमृताचा हात पकडून तिला म्हणाली. आणि तिच्या तोंडून वहिनी ऐकून प्रियाच्या कपाळावर आठ्या उमटल्या. अमृता बस आणि आता एक गाणं गाऊनच जा, आदित्य आणि मेघना पण तिला म्हणाले. आणि आता अमृताचा नाईलाज झाला आणि ती खाली बसली. पण कोणत्या अक्षरावरून? अमृतानं सगळ्यांना विचारलं. न, प्रिया लगेच म्हणाली. आता अमृताने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिनं गायला सुरुवात केली.
कोई उमंग है ना कोई तरंग है, मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है, ना कोई उमंग है ना कोई तरंग है, मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है।
वाव! तिचा आवाज ऐकून आपोआप आदित्यच्या तोंडून आवाज निघाला. तिचा आवाज इतका गोड होता की सगळे आश्चर्याने फक्त ऐकत होते. आता प्रियासुद्धा तिचा आवाज ऐकून शॉक झाली होती आणि विशालला तर फोनवरच तिचा ऐकून तिच्यावर प्रेम झालं होतं. आणि आता तिच्या आवाजात त्या शब्दातली वेदना जणू उतरली होती आणि तिच्या डोळ्यात त्या शब्दातल्या भावना होत्या आणि त्यामुळे तिचे घारे डोळे कधी पाणीदार झाले तिचं तिला सुद्धा कळलं नाही. गाणं होताच तिने डोळ्यांची उघडझाप करून ते नॉर्मल केले. गाणं झालं तरीही सगळे फक्त तिलाच बघत होते, त्यामुळे ती थोडी गोंधळून गेली. सुपर्ब! कसला भारी आवाज आहे, मस्तच. त्रिशूलाने मस्त टाळ्या वाजवल्या. होय ना वहिनी, तुम्ही तर इंडियन आयडलमध्ये जायला हवं होतं, वृषाली पण टाळ्या वाजवत खुश होत तिला म्हणाली. यस, आवाज तर खूप जास्त गोड आहे, प्रियाची एक मैत्रीणसुद्धा बोलली. आणि आता प्रियाला आपणच तोंडावर पडल्यासारखं झालं, कारण ती तर अमृताची फजिती बघण्यासाठी तिथे थांबली होती, पण इथे तर उलट झालं होतं, त्यामुळे तिचा चेहरा उतरला होता. Excuse me, I am done, Vishal उठत म्हणाला आणि कोणाचं काहीही न ऐकताच तिथून निघून सुद्धा गेला. आणि तो जाताच आपण पण आता बस करूया, प्रिया पण तिचा मूड ठीक करत म्हणाली. आणि अमृतानं विशाल गेला त्या दिशेला एकदा पाहिलं आणि ती सुद्धा तिच्या रूममध्ये जाऊन झोपी गेली. आता खरं तर रात्री हळद होती, पण नेमकी काही पाहुण्यांच्या गाड्या लेट झाल्या होत्या, त्यामुळे ती दुसऱ्या दिवशी ठेवण्यात आली. आता आज हळद होती, त्यामुळे घरात गावातील बऱ्याच बायका जमलेल्या होत्या. दोघांना वेगवेगळ्या ठिकाणी हळद लावली जाणार होती. अंबिका देवी, काकी आणि आत्या हळदीची तयारी करत होत्या.
तर अमृता, मेघना, वृषाली आणि त्रिशूला किचन सांभाळत होत्या आणि किचनमध्ये सध्या नाश्त्याचं बघत होत्या. नाश्ता तयार होताच वृषाली आणि त्रिशूला बाहेर नेऊन त्यांना सगळ्यांना देऊ लागल्या. तुम्ही दोघी पण खाऊन घ्या आत्ताच. अमृतानं त्या दोघींना पण प्लेट दिल्या. तेवढ्यात बाहेरून कोणीतरी आणखी मागितलं आहे असा आवाज तिच्या कानावर पडला. मी देते. अमृतानं एक भरलेली प्लेट घेतली आणि ती बाहेर गेली. तर सोफ्यावर विशाल आणि आदित्य बसलेले होते. तर झोपाळ्यावर आजोबा होते. त्यांच्यासोबत आणखी काही नातलग होते. तिने त्यांच्यातल्या एकाला प्लेट दिली. तेवढ्यात मला पाणी हवंय, विशाल म्हणाला. आणि पुन्हा एकदा अमृताच्या काळजाचा ठोका चुकला. पण तरीही तिने ग्लासमध्ये पाणी ओतलं आणि त्याच्यासमोर ग्लास पकडला. त्यानं हात पुढे केला आणि आणि डायरेक्ट तिचा हातच ग्लाससहित पकडला. तसं ती शॉक झाली. तिनं पटकन सैरभैर नजरेनं आसपास पाहिलं, पण कोणाचं लक्षच नव्हतं. तिनं पटकन दुसऱ्या हातानं ग्लास पकडून पहिला हात लगेच त्याच्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यानं खूप घट्ट हात पकडला होता तिचा. आणि ते पाहून आरामात पोहे खाणाऱ्या आदित्यनं तर तोंडातले पोहेच बाहेर काढले आणि त्याला जोराचा ठसका लागला. अमृतानं पुन्हा घाबरून इकडे तिकडे पाहिलं. अजूनही कोणाचंच लक्ष नव्हतं. आणि आता अमृताच्या डोळ्यात पाणी आलं. तिने पाण्याने भरलेल्या डोळ्यांनीच त्याला हात सोडण्याचा इशारा केला. पुढच्या एका तासात आदित्यसोबत कृष्ण मंदिरात यायचं आणि हो, यावेळी धोका नाही द्यायचा, नाहीतर हात पकडून घेऊन जाईल, तेही सगळ्यांच्या समोर. विशाल हळू आवाजात तिला म्हणाला, पण त्याच्या आवाजात जबर होती. हा हा मी येते, ती घाबरून म्हणाली. नक्की ना? त्यानं पुन्हा विचारलं. हो येते. हा हात सोडा, ती हळू आवाजात त्याला म्हणाली. तसं त्यानं ग्लास पकडला आणि तिचा हात सोडला. त्यानं हात सोडताच ती जवळजवळ तिथून पळतच आत गेली आणि इकडे आदित्यला आता ठसका लागला होता. विशालनं हातातला ग्लास त्याच्यासमोर पकडला. तसं त्यानं ग्लास घेऊन पटकन तो अख्खा ग्लास खाली केला. बिचारासमोर काय चाललंय म्हणून गोंधळून गेला होता आणि त्या धक्क्यातून अजूनही तो सावरला नव्हता, कारण त्याचा दादा असं काही करू शकतो असं त्याला कधीच वाटलं नव्हतं. आता कृष्ण मंदिरात पुन्हा होणार आहे ड्रामा, तर तो बघायला नक्की या. पण त्या अगोदर या भागावर कमेंट नक्की करा. तर भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. आता तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की आता मी एवढ्यात लेट पार्ट टाकते, बरोबर? तर का टाकते? कारण की मला स्टोरी लिहायची इच्छाच होईना. कारण की मी कसाही पार्ट टाकू, रोमॅन्टिक टाकू, सॅड टाकू, इमोशनल टाकू, कसाही टाकू, यार व्ह्यूजच येईनात. कसं मला मोटिवेशन मिळेल सांगा बरं. एक तर चॅनल सबस्क्राईब करत नाहीत. मला सबस्क्रायबरची खरंच खूप गरज आहे. मी किती वेळा सांगू तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. मला सतत टेन्शन यायला लागले. <laughs> मला लिहायची इच्छाच होत नाही मग, कारण की मी बघते व्ह्यूज कमी. पहिल्यांदा माझे व्ह्यूज खूप छान होते आणि आता पाचशेच्या पुढंच आहे ना, चार चार दिवस होते तरी.
आणि आता चार ते पाचच पार्ट राहिले त्या सिरीजचे आणि ते सुद्धा मला लिहू वाटायना. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तशीच ऐकून जाऊ नका. My humble request.